नमस्कार. सभाधीटपणा हा वक्तृत्वाचा पाया आहे. सभाधीटपणाशिवाय कुठलाही माणूस निर्भयपणे कुठल्याही व्यासपीठावर बोलू शकत नाही. आणि निर्भयपणे जर तुम्ही कुठल्याही व्यासपीठावर बोलला नाहीत तर तुमच्यामध्ये जे काही नॉलेज आहे, तुमच्याकडे जी विद्वत्ता आहे, त्याचाही समाजासाठी काहीच उपयोग होत नाही. आणि म्हणून सभाधीटपणा असला पाहिजे. अर्थातच भाषण करण्याची भीती वाटायलाच नको. बऱ्याच लोकांच्या मनात भाषणाची भीती आहे, प्रचंड भीती आहे. आणि भीतीपोटी त्यांच्याकडे असलेलं नॉलेज, त्यांच्याकडे असलेलं जे ज्ञान आहे ते चांगल्या पद्धतीनं त्यांना सादर करता येत नाही. म्हणजे एकीकडे आपण प्रचंड विद्वान माणसं पाहतोय, प्रचंड विद्वत्ता त्यांच्याकडे आहे, पण निर्भयपणे बोलण्याची जी डेअरिंग लागते ती डेअरिंग नाही आहे. अर्थातच स्टेज डेरिंग. आणि स्टेज डेरिंग नसल्या कारणानं त्यांच्यामध्ये प्रचंड अभ्यास आहे, त्यांच्यामध्ये प्रचंड विद्वत्ता दडलेली आहे आणि विद्वान असूनही काही उपयोग होत नाहीये, कारण त्यांची विद्वत्ता, त्यांचं नॉलेज हे लोकांच्या कामीच येत नाहीये. तुमचं नॉलेज जर लोकांच्या कामी आलंच नाही तर आहे त्या नॉलेजचा काही उपयोग नाही. कारण ते जर लोकांच्या कामी आलं तर त्याचा उपयोग आहे. आणि चांगल्या वक्त्याकडं म्हणूनच नॉलेजही असावं आणि प्रकट करण्यासाठी ते आहे ते ज्ञान सादरीकरण करण्यासाठी सभाधीटपणा सुद्धा असावा. मग हा सभाधीटपणा ज्या लोकांकडे आहे अशा लोकांना त्या ज्ञानाचा उपयोग करता येतो. आणि चांगला वक्ता घडायचा असेल समाजामधला तर तुमच्याकडे प्रचंड नॉलेज तर असलंच पाहिजे, पण त्या नॉलेज सोबतच तुम्हाला ते ज्ञान प्रकट करण्याची जी कला आहे ती कला तुमच्याकडे असली पाहिजे. आणि चांगला वक्ता हा समाजामध्ये वैचारिक परिवर्तन घडवून आणू शकतो. मग तुम्हाला चांगला वक्ता व्हायचा आहे, समाजात परिवर्तन घडलं पाहिजे, तुमचं नॉलेज समाजाच्या कामी आलं पाहिजे, जे काही चांगलं तुम्ही मिळवलेलं आहे ते लोकांच्या कामी आलं पाहिजे. यासाठी तुमच्याकडं सभाधीटपणा असणं गरजेचं आहे, स्टेज डेरिंग असणं गरजेचं आहे. तरच तुम्ही निर्भयपणे कुठल्याही व्यासपीठावर, कुठल्याही मंचावर, कुठल्याही विचारपीठावर तुमचे विचार तुम्ही मांडू शकता. बऱ्याच लोकांकडे स्टेज डेअरिंगच नाही आहे. का मिळत नाही स्टेज डेअरिंग, किंवा का तुम्हाला आठवत नाही, का थरथर होतं, का लटलट होतं, का वेळेवर तुम्हाला काही सुचत नाही, हे सगळं तुमच्या बाबतीत होतंय ते सभाधीटपणा नाही म्हणून. थरथर होणं, धडधड होणं, लटलट होणं, वेळेवर न आठवणं, या सगळ्या गोष्टी फक्त तुमच्यात सबाधितपणा नाही म्हणून होतात. एकदा का सबाधितपणा तुम्हाला आला, एकदा की तुम्ही निर्भीडपणे बोलायला लागले, मग तुम्हाला कंटेंट सुद्धा चांगला सुचेल आणि तुमचं नॉलेज समाजाच्या कामी येईल. तुम्ही म्हणाल महाराज खरं आहे, सबाधितपणा आमच्याकडे नाही आहे, आम्ही निर्भीडपणे बोलू शकत नाही, ती निर्भयता आमच्यात अजून आलेली नाही आहे आणि त्यासाठी काय करावं लागेल? तर निर्भीडपणे बोलण्यासाठी म्हणजे माझं एक वाक्य मी नेहमी माझ्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात सुद्धा सांगतो, मी माझ्या क्लासमध्ये नेहमी सांगत असतो, आयुष्यात ज्या गोष्टीची माणसाला भीती वाटते ती गोष्ट त्यांनी पुन्हा पुन्हा मुद्दाम केली पाहिजे. साधी गोष्ट आहे, कुत्रं मागं लागलं तर त्या कुत्र्याला जर आपण भिवून पळायला लागलो तर कुत्रं अधिक मागं लागतं आणि त्या कुत्र्याला उभा राहून जर त्याला आपण सामोरे गेलो, त्याला त्याच्यावर दगड फेकला, आपण त्याला मारायला पुढे धावलो तर ते परत फिरतं. आयुष्यात ज्या ज्या गोष्टीची भीती वाटते त्या त्या गोष्टीला खंबीरपणे जर सामोरे गेलात ती गोष्ट परत तुमच्या बाबतीत होणार नाही. म्हणजे भीती वाटत असेल बोलण्याची तर पुन्हा बोलण्याचा सराव करा. गाडी चालवण्याची भीती वाटते, पुन्हा पुन्हा गाडी चालवून भीती वाटणार नाही. ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला पुन्हा पुन्हा ज्या केल्यानं त्याच्यामध्ये तुम्ही पारंगत होणार आहे. रिपिटेशन ती गोष्ट केल्याने तुम्ही पारंगत होणार आहे. म्हणून पुन्हा पुन्हा तीच गोष्ट करायची आहे. ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट परत परत तीच करा, कालांतराने भीती वाटणार नाही. मला बरेच लोक विचारतात भीती दूर करण्यासाठी काय करू, माझ्याकडे कंटेंट आहे, माझ्याकडे वाचन आहे, माझ्याकडे श्रवण आहे, श्रवण वाचन कंटेंट चांगला आहे, अभ्यास चांगला आहे, पण मला भीती वाटते. आणि माझं नेहमी सांगणं असतं, ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट रिपीट रिपीट करा, भीती परत वाटणार नाही. तरीसुद्धा काही लोकांच्या बाबतीत प्रचंड भीती वाटते, अशा लोकांनी आमचं 3च दिवसाचं प्रशिक्षण जॉईन करा. या 3 दिवसात आम्ही स्टेज डेरिंग मिळवून देतो. पण वक्तृत्वाची साधना करण्यासाठी जास्त दिवस लागतात, ती सुद्धा कशी साधना करायची हेही आम्ही आमच्या प्रशिक्षणामध्ये सांगतो. आमच्या 3 दिवसाच्या निवासी प्रशिक्षणात अथवा आमचं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे, हे पुस्तकही घरबसल्या मागवायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधून आमच्या प्रशिक्षणाची बुकिंग करा अथवा पुस्तक घरबसल्या मागवा. भीती घालवण्यासाठी प्रयत्न करा, सराव करा, एवढं शेवटचं आवाहन करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.